बीडमधून मोठी बातमी समोर आली असून या बातमीने खळबळ उडाली आहे. मराठा आंदोलक manoj jarange patil यांचे सहकारी अमोल खुणे यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. या घटनेत अमोल खुणे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर गेवराई उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेने खळबळ उडाली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की मराठा आंदोलक manoj jarange patil यांचे सहकारी अमोल खुणे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्याचा धक्कादायक प्रकार बीडच्या गेवराईत उघडकीस आला. अमोल खुणे हे manoj jarange patil यांचे सहकारी आहेत. त्यांनी कोपर्डी प्रकरणातील आरोपींना न्यायालय परिसरात मारहाण केली होती. गेवराई तालुक्यातील अर्धमसाला फाटा येथे अज्ञात व्यक्तींकडून दगडफेक करत त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. रात्री 7:30 वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. हल्ला करणारे आरोपी फरार झाले असून या हल्ल्यात जखमी झालेल्या अमोल खुणे यांच्यावर गेवराई उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या हल्ल्याचा मराठा समाजाकडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. हल्ला करणाऱ्या आरोपींना लवकरात लवकर पकडावे अशी मागणी करण्यात येत आहे. तलवाडा पोलीस ठाण्याच्या वतीने घटनेबाबत अधिक तपास सुरू आहे.